Shri Swami Samarth. Life Aviation या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मृत्यूनंतर का वाचले जाते गरुड पुराण, असे आहेत याचे नियम. सनातन धर्मात अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत, त्यापैकी गरुड पुराण हा महत्त्वाचा ग्रंथ आहे. हे जगाचा निर्माता भगवान विष्णू यांनी त्यांच्या भक्तांना दिलेल्या ज्ञानावर आधारित आहे. या पुराणात मृत्यूनंतरच्या स्थितीचे वर्णन केले आहे. याशिवाय गरुड पुराणात मानवाच्या वेगवेगळ्या कृतींसाठी वेगवेगळी शिक्षा सांगितली आहे. हे शास्त्र सामान्यतः कुटुंबातील सदस्याच्या निधनानंतर पाठ केले जाते. यामुळे आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो आणि घर शुद्ध होते. आज आपण गरुड पुराणाविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गरुड पुराण कधी आणि का वाचावे? शास्त्रानुसार घरातील सदस्याच्या मृत्यूनंतर गरुड पुराणाचे पठण करावे. मरण पावलेल्या व्यक्तीच्या आत्म्यास मोक्ष मिळावा म्हणून गरुड पुराणाचे पठण केले जाते. मृत व्यक्तीचा आत्मा तेरा दिवस घरात असतो, म्हणून गरुड पुराणाचे पठण केल्याने मोक्ष प्राप्ती होते. गरुड पुराण वाचण्याचे नियम. गरुड पुराण हा एक रहस्यमय ग्रंथ आहे. पाठ करण्यापूर्वी अनेक गोष्टी लक्षात ठेवा. याबाबत अनेक गैरसमज आहेत. या ग्रंथाचे पठण मृत्यूनंतर केले जाते, त्यामुळे ते घरी ठेवणे योग्य नाही. माणसाने गरुड पुराणाचे पठण पूर्ण शुद्ध मनाने करावे. याशिवाय गरुड पुराणाचे पठण स्वच्छ ठिकाणीच करावे. गरुड पुराणाचे महत्त्व. गरुड पुराण हे अठरा महापुराणांपैकी एक आहे. या ग्रंथात एकूण एकोणावीस हजार श्लोक असून त्यापैकी सात हजार श्लोक मानवी जीवनाशी संबंधित आहेत. त्यात नरक, स्वर्ग, रहस्य, नीती, धर्म आणि ज्ञान यांचा उल्लेख आहे. या ग्रंथाचे पठण केल्याने माणसाला ज्ञान, यज्ञ, तपश्चर्या आणि आत्मज्ञान यांची सद्गुण यांची माहिती मिळते. मान्यतेनुसार एखाद्याच्या मृत्यूनंतर या गरुड पुराणाचे पठण केल्यास त्याच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. याशिवाय घरातील वातावरणही शुद्ध होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या लाईफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.